छत्रपती संभाजीनगर महापालिकेतर्फे आज घाटी परिसरातील असलेल्या दुकाना तोडण्याची कारवाई करण्यात येत होती. मागील आयुक्तांनी अंध अपंग व्यक्तींना उदरनिर्वाहाकरिता या जागा स्वतःहून दिल्या होत्या. सध्या असलेल्या आयुक्तांनी हा निर्णय बदलला. कचरा होत आहे, अतिक्रमण होत आहे, ट्रॅफिक जाम होत आहे असे कारण देत वीस दुकाना तोडण्याचा निर्णय घेतला. यामुळे मनसेकडून याला चांगलाच विरोध होत आहे.
घाटी रुग्णालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असल्याचे महापालिकेच्या निदर्शनास आले होते. त्यामुळे महापालिका आणि घाटी प्रशासनाने परिसरातील अतिक्रमण काढण्याचे हाती घेतले. मात्र अतिक्रमण काढण्यास मनसेने विरोध केला. मुळात प्रश्न असा होता की कारवाई सर्वांवर व्हावी, परंतु काही दुकानदारांवर कारवाई होत आहे, काही दुकानदारांवर मुक्त करण्यात आले. कारवाई व्हावी तर सर्वांवरच व्हावी, अन्यथा करू देणार नाही, अशी भूमिका मनसे जिल्हाध्यक्ष सुमित खांबेकर यांनी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी घेतली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की ह्या लोकांनी मार्च दोन हजार तेवीसमध्ये पुनर्परवानगीसाठी अर्ज केला होता. त्या परवानगीला नाकारले, परंतु ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये काही लोकांनी चिरीमिरी देऊन अर्ज केला. त्यानंतर परवानगी आठ दिवसातच मिळाली. म्हणजेच मनपातर्फे भेदभाव आणि आर्थिक व्यवहार झाला हे दिसून येत आहे, असा आरोप यावेळी मनसेने केला आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
जो पहिला मुद्दा की पहिल्या आयुक्तांनी सांगितलं की यांना परमिशन आहे, यांनी आपल्याकडे नवीन आयुक्त
का केले गेले कारण मीमांसा आपल्याला वेगळंच पाहावं लागेल. आजचा फॅक्ट माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी ते सांगू शकत नाही त्यामागे कारण काय आहे. पण आजचं फॅक्ट काय आहे, परत दोन जण परवानगी आहे, कारवाई अपवाद एखाद दोन तेवढ्या अपवादामध्ये आम्ही जाऊ आणि त्याचा वेगळा विचार करून परत कारवाई करायची परत भेदभाव करून कोणाला नसताना समजा दोन व्यक्ती आहेत त्यांच्याकडे परवानगी नाही आहे पण याचंच काढतोय यांचं काढत नाही असं नाही, त्याची क्लॅरिटी आम्ही ठेवतो आहे. आता परवानगी असणे आणि नसणे याच्यातला भेद आहे हे तुम्ही समजता.
नाही नाही हा हा विषय तुम्ही मान्य केला की काही लोकांना परमिशन दिली गेली ते कसे अशीच आहे की त्या लोकांना परमिशन दिली गेली, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना परमिशन दिली ते तुमचं काम आहे की तुम्ही त्यांच्यावर पहिले कारवाई करा, की तुम्ही यांना कसं दिलं.
असू शकेल
आणि तुम्ही जर तुमच्याच अधिकारात नसाल तुम्ही काय दुसऱ्यांना न्याय देणार?
असा विषय नाही.
नाही, हे दिसतंय ना.
परमिशन देणे किंवा न देणे याच्या मागे मी काय म्हणलं की कारण मी असू शकतं, बघावं लागेल की का दिली गेली का नाही दिली गेली,
मग मग नाही नाही मग मग नाही नाही मग काय होतंय सर माहिती का, तुम्ही बघा ना, तुम्ही निश्चित गोष्ट लोकांवर जाणून बुजून सूडबुद्धीने कारवाई करताय, हे माझं स्पष्टपणे म्हणणं आहे.
ते आम्ही
तो तुमचा राजकीय हेतू असू द्या, तो तुमचा मी मी तर एवढा पण मुद्दा मांडला जो माझ्यासमोर की जर समजा एखाद्या अपंगाचं प्रमाणपत्र आहे आणि त्या अपंगाच्या जागेवर दुसऱ्याला बसवलं, बिनधास्त कारवाई करा, मी येणार नाही सर.
आणि त्याच्यात त्याच्यात जे दिलेले आहे ते अपंग पण नाही आहे.
अनधिकृत कुठल्याही गोष्टीच्या अगेन्स्टमध्ये मी शंभर टक्के समर्थनार्थ आहे महानगरपालिका की अनधिकृत नाहीच. त्यांच्यावर कारवाई केलेली किंवा आयुक्त साहेबांनी केलेली आहे. बस तेवढाच मुद्दा आहे, बाकी कुठलाच मुद्दा वादाचा नाही. आपण सगळ्यांवर कारवाई करूयात सगळ्यांवर. आणि दुसरं काय होतं माहिती आहे का सर, चुकी एका अधिकाऱ्याची झाली परमिशन देताना ते हे नाही भोगू शकत. आता तुम्हाला दोनच पर्याय, एक तर यांना सगळ्यांना परमिशन द्या, नाही तर त्याची परमिशन रद्द करा आणि कारवाई करा.
ना आपले दाखवणार.
कसं होईल तुम्ही जी कारवाई ही निघून जाणार, जे काही दोन चार दुकानात तुमची कारवाई तुम्हाला कागदपत्री दाखवा लागेल.